हाय मित्रांनो, हाय, कशा आहात सगळेजण? बघा, आज मी खूप दिवसांनी ब्लॉग बनवला आहे, तर प्लीज सर्वांनी खूप खूप सपोर्ट करा आणि माझा हा ब्लॉग जो आहे पूर्णपणे पहा आणि कसा वाटला काय नाही कमेंट करून नक्की सांगा. कारण मी रेग्युलर काही ब्लॉग बनवत नाही, शॉर्ट व्हिडिओ असतात माझे, पण शॉर्ट व्हिडिओ पण कुणी जास्त पाहत नाही आहे, कारण माझे शॉर्ट व्हिडिओला पण व्ह्यूज येत नाहीत, भरपूर असा सपोर्ट भेटत नाही आहे कुणाचा. तर प्लीज प्लीज यूट्यूब फॅमिली तसं करू नका, मला तुमच्या सपोर्टची, फुल सपोर्टची मला तुमच्या गरज आहे. तर एक म्हणजे प्रत्येकाने जे जे पाहतात ना त्यांनी माझ्या व्हिडिओला लाईक करत जावा, काय व्हिडिओमध्ये वाटलं तर कमेंट पण नक्कीच करून सांगा जा. तर चला, आज तुम्हाला आमच्याकडचा मोसम कसा आहे बाहेरचा ते तुम्हाला मी दाखवते. चला तर बघा, पाऊस येत आहे, पावसाचं वातावरण आहे. हे बघा बाहेर किती पाऊस चालू आहे आमच्याकडं. तुमच्याकडं पण असेलच पाऊस चालू, कारण आता पावसाचे दिवस आहे. जून महिना चालू झालेला आहे, जूनपासून पावसाची सुरुवात असते. हे बघा, खूप पाऊस आहे, खूप खूप. आणि गेल्या वर्षी इकडं पुण्याला पाऊस कमी झाला होता. आशा आहे की आता यावर्षी तरी म्हणजे तसं बघा पाहायला गेलं तर सगळीकडेच पाऊस कमीच होता गेल्या वर्षी. यावर्षी म्हणतात लोक की आहे पाऊस खूप म्हणून, बघूया आता काय होतं काय नाही ते. तर हे बघा, मी घरात, आमच्या घरात म्हणजे किती अंधार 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 झालेला आहे. जे असं काही जास्त टाईम झालेला नाही, पण हे आता कसं पाऊस येत आहे आणि 6 वाजलेले आहेत संध्याकाळचे, म्हणजे 6ला 5 मिनिट कमी आहेत. पण हे पाऊस आल्यामुळं आभाळ वगैरे आले, त्यामुळं घरात सगळा अंधार झाला आहे. म्हणजे मी हॉलमध्ये तसे लाईट लावलेले आहे, हॉलमध्ये बघा उजेड आहे, पण किचनमध्ये लाईट लावलेली नाही, त्यामुळे अंधार अंधारच वाटतोय असा. बघा बघा. आणि आमची सिद्धी बघा उठलेली आहे झोपीतनं. तिला कपड्याची खूप ॲलर्जी आहे, कपडेच नको म्हणते, अंगावर उघडच फिरावं म्हणते. लहान लेकरं शक्यतो जास्त त्यांना काय माहिती उघडच फिरावं असं वाटतं ना, म्हणजे बहुतेक गरमीमुळं तशी करत असेल. झोपेतून उठल्यामुळे कपडे काढ म्हणून ओरडत होते माझ्या मागं, मग गरम होत असेल तिला, त्यामुळे कपडे काढले. आता खाऊ घालते तिला, भात खाऊ घालणं चालू आहे बघा. खाऊ घातल्याच्या नंतर मग तिला मस्त हातपाय तोंड धुवून कपडे वगैरे घालून छान मेकअप गन पावडर करून मग TV लावून द्यायचा, बसते मग TV बघत. तिचे पप्पा येईपर्यंत मग TV बघत बसते. पप्पा आल्यानंतर मग पप्पा दिवसभर कशी दिवसभर माझ्याकडं असतं, तिला दिवसभर खाऊ पिऊ घालायचं बघायचं. संध्याकाळी मग पप्पा आले की पप्पाची बारी असते, मग पप्पा मग संध्याकाळी घेऊन बसतात, मग मी स्वयंपाक वगैरे संध्याकाळचं बनवते. आणि घरी बसून कसं माझे जॉब पण असतात, हे जॉबचं तुम्हाला माहीतच आहे, मी रबरची जॉब करते घरी बसून ते. तर मग पप्पा आले की मग स्वयंपाक वगैरे करून मग जेवण हे करायला आम्हाला 10 वाजतातच. जेवण हे झालं की मग त्यानंतर जर लवकर जेवण झालं तर मग तिथून पुढं जॉब करते, एक अर्धा तास तासभर असं जॉब करते. जॉब का सकाळी, कारण सकाळी द्यावे लागतात ना, तिकडं कंपनीमध्ये इमर्जन्सी असतात जॉब त्यांचं. आता बघा आज जर सकाळी मटेरियल आलं, म्हणजे आज सकाळी जर मटेरियल आलं, जॉब आले, तर दुसऱ्या दिवशी सकाळी तेवढे पूर्ण कंप्लीट झालेच पाहिजे जॉब, आणि त्यांना दुसऱ्या दिवशी सकाळी मटेरियल पूर्ण गेलंच पाहिजे. अशा हिशोबानं आम्ही जॉब करतो. तशाच पद्धतीनं तयारी पण असते आमची जॉबची. जवळपास आम्ही 5-6 जण लेडीज आहे, तेवढ्या सगळ्या मिळून करतो आम्ही जॉब. तेवढ्यांमध्ये आमचे होतात पण फक्त आम्हाला काय ते गुरुवारीच थोडासा आराम भेटतो, गुरुवार सुट्टी असते कंपनीला, त्यामुळं. तर प्लीज तुम्हाला सर्वांना माझी हात जोडून विनंती आहे, प्लीज प्लीज मला सपोर्ट करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि खूप प्रमाणात शेअर करा व्हिडिओ. जे बी तुमचे नातेवाईक असतील, मित्र मैत्रिणी जे कोण असतील ती खूप खूप शेअर करा व्हिडिओ आणि तुम्ही मला फुल सपोर्ट करा प्लीज यूट्यूब फॅमिली, कारण माझा वॉच टाईम आणखीन कंप्लीट झालेला नाही. मला वॉच टाईम माझा कंप्लीट होण्यासाठी तुमच्या सपोर्टची गरज आहे, तर प्लीज सर्वांनी सपोर्ट करा, हीच माझी तुम्हाला विनंती आहे. तर चला टाटा बाय बाय. आता नंतर बघू मला कधी जमल तेव्हा मी आणि असंच तुमच्याशी माझे काही असतील काही गोष्टी तर असेच मी तुम्हाला शेअर करेन. तोपर्यंत टाटा बाय बाय, काळजी घ्या तुमची सर्वांनी.